हे दोडके कारले लावलं की आपण तुम्हाला दाखवलेलं होतं किंवा दोडके कारले, आता ह्याचा झाला झाडा. आता ही शेवटचं ट्रिप आहे. आता अजून एक नाही तर दोन बार निघतील. आता हे असं छोटे छोटे कवळे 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 दोडके तोडून नेलं आम्ही. एवढे बी कवळे तोडून नेलं तर लोकांना किंमत वाटणार घेणार तर लोक खेडेगावामध्ये हो का. आता झालाय झाडा सगळा. हो का, टमाट्याचा बी झाडा झाला हो का. टमाटे बी आता उपसून काढायचे हो का. आणि वांगे तर आहेत ते 4 तास दावले आहेत, ते बी उपसून काढायचे. ती तर काय त्याला बाजारच नाही हो का. दोडकेच नेलं हो का, थोडे थोडे दोडके तोडून घेऊन आले मी हो का आज हो का. आज न्यायच्या ह्याला तोडून बाजारला. आज मंगळवार आहे, बाजार राहतो का खेडेगावचा. चल बाबा. आता तर हे टमाटे तोडून झाले आणि थोडे कारले तोडले आणि थोडे वांगे निघाले 4-5 किलो, ती तोडले. ककडे एक 7-8-10 किलो निघाले. आता आता हो का भेंडी आहे थोडी, आता भेंडी तोडून घेते. आणि दोन पाया लावून हो का कांदे काढला. आणि कांदे काढलो तर दुसऱ्या दिवशी पाऊस मार दिले पावसानं. आणि तेव्हापासून चालूच आहे, पाऊसच उघड नाही बा. कांदे रानावरच कुजून चालल्यात आणि कांदे रानावरच वापल्यात हो आमचे. पाऊसच उघड नाही, जाऊन गोळा करून ठेवा म्हणलं तर ते कसलं पाऊस लागले की माय आता त्या पेरणीतलं करायच्या वेळेस लागले पाऊस बी. आणि आता हे बाई एवढे कांदे वाटत होते काय की बघा. वांगी केलं त्याला भाव नका, टमाटे केलं त्याला भाव नका, आता कांदे केलं तर असं वाटोळ होऊन बसल्या तर का करा, पाऊसच उघड ना गोळा करायला. एवढं दोन पाच होता का आता?
हा, एवढंच आहे.
तिकडे तोडलो का तुम्ही? हा, मी तिकडे तोड चुकून आमच्या मालकाने इकडे तोडून घेतला तर एवढं दोनच पात्या तोडून आता जाताव, सावलीला जाताव, दुपारचं जेवण करताव. निवडायचं अजून आणि तिथं झाडाखाली बसून अजून निवडायचं आता ह्याच्यात आणि निवडावं आता. झाडाखाली जाते, झाडाखाली जाऊन का निवडते उगाच आता मोठी किकड बारकी कड आणि मोठे मोठे लय जास्त झाले मशीना टाकते ना, चांगले चांगले का विकायला घेते. का करू आता, ऊन झालं. ए या, हा या इकडे या. वत्तला जातो वत्ते बाबा घेतले निवडायचे आता चांगलं. चला मला ऊन झालं, लय ऊन लागलं का मला. ते घ्या, ते हे घ्या मटकीन टमाटर घ्या ते. अगं माय आहे का माय वज.
तुम्हाला तर पाय नका वज्ज येत नाही ग माय. मला मग जाऊन माझा जीव जा जाऊन चालाय वज्यानं.
बाजार आहे की आज?
वज्यानं.
बाजारला घेऊन जाऊ.
बाजार नेणार नाही की पोरग नेतंय.
हा हा.
तेवढं हेनं बी गेलं की पुण्याला आता झालं सगळं, आता मोडायचंच आहे ना काय. तेवढं आल्यावर सगळं मोडून टाकून आता जातो बाई लेकरू.
दोडकी बी निघाल की.
दोडके बी नाही, हा दोडके बी निवडायच्या आता.
ते काय ककडी?
ती ककडी आहे का, हे दोडके आणले एवढे तोडून हो का. त्याला निवडू आता बारके बारके इकडे, मोठे मोठे इकडे करू. झालं हो का, एवढे निघणार आता, जास्त निघणार ते बी आता संपत आले, झाडा झाला सगळा.
बाजार कुण्या गावचा आहे?
हेच त्या पुण्या गावचं आहे की मला माहिती नाही. बस ग बाय, लय माझा ऊन लागलं बाहेर तोडताना. कॅरेट भरलंय आता खालून तोडतो की तुम्हाला दावली टमाटे तोडायचं. आणि ह्याच्यामध्ये हाय सगळं, ककडी हाय झालं ती मिरच्या आणि भेंडी सगळ्या पावसानं गावं केलं आमची. तुम्हाला दाखवायचं होतं भरलेलं, पण पाऊस लय मोठा पडला ह्या इकडं. ह्या पावसानं मला काय बी जमत नाही. आता हे पोतं भरून इथं पुढे गाडीवर द्यायचे आहे. एक खेडेगावात बाजार असतो छोटा, तिथं चाले पोरगं माझा आता. हो का, तुम्हाला उचलते का पोतं हे? उचलते का तुम्हाला? उचलतंय?
इथं ठेवा ते मग.
धरा कुठं तर धरा. वा पलीकड जावा. जावा पलीकड. उचला उचला, तुमच्याकडून उचला. हं. झालं बघा, झालं. त्याच्यामध्ये काय आहे? दोडका आहे का?
हा.
हा, ह्याच्यामध्ये हो का दोडका.
टमाटे फुटतील.
टमाटे दोडका. आता सगळं लय आबा उठलेले गाव केले बाजारची आमची. पावसाळ्यातले करायला हे पाऊस आता.